नमस्कार, Jayshree Marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये परफेक्ट उपमा कसा बनवायचा ते बघत आहे. हा उपमा साऊथ इंडियनमध्ये स्पेशल बनला जाते. तर जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सर्वात पहिले इथे हिरव्या मिरच्या घेतल्या 4 ते 5 आणि एक कांदा घेतला मध्यम आकारचा आणि एक टमाटर. हे सर्व साहित्य आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचं. यामध्ये अजून तुम्ही गाजरसुद्धा टाकू शकता. तर सर्व भाज्या मी छान इथं कट करून घेतल्या. त्यानंतर एक कढई घ्यायची, कढईमध्ये 1 चमच तूप टाकायचं. तूप तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेल टाकलं तरी चालते. त्यानंतर 1 कप रवा घेतला. रवा जाडा आहे, याच्याऐवजी तुम्ही बारीकवाला रवा घेतला तरी चालते. तर रवा हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम जास्त कमी नाही तर जास्त पण नाही ठेवायचा, मध्यम ठेवला तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच आपला रवा भाजून होते. तर इथे छान रवा भाजून घेतला. रवा छान लालसर भाजला की उपमासुद्धा टेस्टला खूप छान होते, त्यामुळे इतपत छान असा लालसर आपल्याला रवा भाजून घ्यायचा. रवा छान भाजलेला आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमच तेल टाकून घ्यायचं, 1 चमच मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर 1 छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतले ते टाकून घ्यायचे. शेंगदाणे छान लालसर परतून घ्यायचे. त्यानंतर 1 चमच दालवं टाकून घ्यायचं आणि कांदा आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. कांदा आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही, एक अर्धाच मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा. उपम्यामध्ये जास्त कांदा परतलेला नसते, त्यामुळे थोडाच परतून घ्यायचा. त्यानंतर मध्यम आकाराचं आपण टमाटर कट करून घेतलं ते सुद्धा टाकून घेऊया. कढीपत्त्याचे पानं 2 ते 3. टमाटर थोडं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आणि 1 चम्मच साखर टाकून घ्यायची. पोहे खायचे 1 चम्मच यामध्ये साखर टाकून घ्यायची. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ज्या कपाने रवा मोजून घेतला त्याच कपाने इथं 1.5 कप पाणी टाकून घ्यायचं. हा जाडा रवा आहे म्हणून मी 1.5 कप टाकलं. जर तुम्ही बारीक रवा यूज करत असाल तर थोडं कमी टाका 1.5 कपाला, कारण जाड्या रव्याला थोडं पाणी जास्त लागते, बारीक रव्याला पाणी थोडं कमी लागते. तर 1.5 कपाला थोडं कमी पाणी टाकून घ्यायचं. तर पाणी आपण टाकून घेतलं. पाणी मी हे थंडच यूज केलेलं आहे, गरम पाणी नाही आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची.
उकळी काढून झाली की आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये टाकून घ्यायचा. रवा थोडा थोडा करून टाकायचा, एकच वेळेस पूर्ण टाकायचा नाही, नाहीतर लगेच गाठी तयार होतात. थोडा थोडा करून टाकला की गाठी तयार होत नाही आणि छान उपमा तयार होते. तर परत एकदा छान मिक्स करून घेतलं. सर्व रवा मी थोडा थोडा करून यामध्ये टाकून घेतला. रवा छान मिक्स करून झाला की एक झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची. बघू शकता अगदी मऊसूत आणि मोकळा मोकळा असा उपमा तयार झालेला आहे. परफेक्ट आपल्याला जसा पाहिजे तसाच उपमा तयार झालेला आहे. छान मिक्स करून घ्यायचा परत एक वेळेस. आता उपमा आपला तयार आहे. अशा परफेक्ट मेजरमेंटने तुम्ही उपमा बनवला तर परफेक्ट होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.